मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या होड्या बघितल्या. त्यामध्ये शिडाची होडी दोन वेगवेगळ्या पद्धतीने कशी बनवायची ते आपण पाहिले आहे. या व्हिडिओमध्ये आपण शिडाची होडी आणखी एका नवीन पद्धतीने कशी बनवता येईल ते आपण पाहूया. एक चौकोनी कागद घ्या व तो बरोबर मधोमध दुमडून घ्या. आता ती घडी उघडा. तुम्हाला बरोबर मध्यभागी एक रेषा उमटलेली दिसेल. आपल्याला जी मध्यभागी रेषा मिळाली आहे तिथपर्यंत कागदाची एक बाजू दुमडून घ्या व तसेच व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे दुसऱ्या बाजूनेही करून घ्या. आता या आडव्या घडीला उभी करून घ्या व त्यानंतर ती घडी बरोबर मधोमध दुमडून घ्या व पुन्हा ती घडी उघडा. तुम्हाला पुन्हा मध्यभागी एक रेषा उमटलेली दिसेल. त्या रेषेपर्यंत कागदाची एक बाजू घेऊन व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कागद दुमडून घ्या व तसेच दुसऱ्या बाजूलाही करून घ्या. पुन्हा ती घडी उघडा आणि आता मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे घडी घालून घ्या. आता मी बोट फिरवते ती कागदाची बाजू बरोबर कागदाच्या मध्यभागी आणून ठेवा व घडी घालून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. तीच कृती दुसऱ्या बाजूला पण करून घ्या. जो भाग वरच्या साईडला आहे तो पण त्यावर दुमडून घ्या. जसे व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे करून घ्या. आता ती सेम कृती दुसऱ्या बाजूने पण करून घ्या. कागदाची घडी आता उलटी करा. आता कागदाचे खालचे टोक घेऊन बरोबर ते तिरक्या रेषेमध्ये दुमडून घ्या. आता तुमच्या डाव्या हाताला जे टोक आहे ते सरळ करून घ्या. व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणेच करा. कागदाचे वरचे टोक घेऊन ते बरोबर तुमच्या डाव्या हाताला असलेल्या टोकावर आणून ठेवा व कागद व्यवस्थित दुमडून घ्या व हा कागद आता उलटा करून घ्या. तयार झाली तुमची शिडाची होडी. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी Mulanchi Duniya या चॅनलला सबस्क्राईब करा.